नमस्कार मंडळी, Mi_Kokani_Rahul या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. I hope तुम्हाला कालचा व्हिडिओ आवडला असेल. खूप उशीर झाला होता, त्यामुळे आपल्याला रात्री काय संपवता आलं नाही, त्यामुळे मी सकाळी तो व्हिडिओ जरा समाप्त केला. तर आवर्जून नक्की पहा, व्हिडिओ आवडला तसं नक्की लाईक करा. तर मंडळी, आजची तारीख आहे 1 तारीख, 1 फेब्रुवारी आणि आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त आता गावी आमच्या पूजा आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण गणेश जयंतीला गावी आलो आहे आणि पूजा चालू आहे आणि आपण चालू आहोत आता मंदिराच्या इथेच. तर आजच्या दिवसाचा कार्यक्रम जे काय असेल आज तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर चला मंडळी, आपण आता मंदिराच्या तर्फे जाऊया. मंदिराचं तुम्हाला डेकोरेशनसुद्धा दाखवतो. रात्रीचं डेकोरेशन तर मी अर्धाच दाखवलं, पण आज तुम्हाला फायनल डेकोरेशन कसं केलं आहे आपण रात्रीचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गोपाळ कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मोरया मोरया मी बाळताने, तुझी सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुकाल कोटी. प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साविरे, माता शेंदूर पाजरे वरिभरे पूर्वांकुरांचे पुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखोनी चिंता हरे.
म्हणजे ना ते बागत विकत नाही का ते प्लॅस्टिक पिशवी करा.
तर म्हणजे आता आपण दोघं तुम्ही बघू शकता महाप्रसादाचं काम चालू आहे. महाप्रसाद. चला.
मी आता मारते ना. हाक मारते म्हटलं बघ.
मग स्वाती सांगितलं सांगितलं. स्वाती संजय मांडवकर. हा मांडवकर. काय काय बनवताय? अरे मग लोक माहिती पडो का बरं महाप्रसाद?
पप्पू, ते नारळ हवे ते म्हणा घ्या इकडचा. नारळ नारळ लागेल तर फक्त मागून घ्या.
हा हा, तर नारळ लागला तर मागून घ्यावा. तिथं का भात भात होत आहे काय तिकडं? तांदूळ होत आहेत.
नमस्कार मंडळी, आता जस्ट जेवण झालं, 3:30 वाजलेत आणि आता 2 मिनिटासाठी आतमध्ये आलो. कार्यक्रम अर्धा दिवस तर गेला, पण कार्यक्रम मस्त उत्तम झाला. ढोल ताशा, आरती, पूजा, सगळं जेवण पण आता जस्ट कंप्लीट झालंय. तर अजून थोडेफार बाकी आहेत, ते जेवत आहेत. तर आता वरती आपले इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे, महिलांचा हळदी कुंकू चालू आहे. तर आता मी तुम्हाला तिकडची एक छोटी झलक सुद्धा दाखवतो, बघू काय करतायत. चला जाऊया.
तर मित्रांनो, वरती महिला मंडळाचा हळदी कुंकू कार्यक्रम सुरू आहे, नवलुवाडी महिला मंडळ. तर आज वरती दरवर्षीप्रमाणे लोक हळदी कुंकूचा कार्यक्रम हे गणेश जयंती दिवशी ठेवतात.
हा ते आहे.
तर गावातले सगळे बहुतेक महिला, बहुतेक तर सगळेच महिला येतात आणि या हळदी कुंकूची शोभा वाढवतात.
हा फोटो नंतर.
तर बघू शकता तुम्ही, इकडे कार्यक्रम चालू आहे.
तर मित्रांनो वरती फुगडीचा कार्यक्रम चालू आहे, तर चला आपण फुगडी बघूया. हा हा, तो हांडो घेऊन नाचा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली महिला मंडळाची फुगडीसुद्धा झालेली आहे. आणि ब्लॉगमध्ये तर मी फुगडी जास्त दाखवली नाही आहे, पण माझ्या यूट्यूबच्या सबस्क्रिप्शन लिंकमध्ये मी नक्की तुम्हाला फुगडीची व्हिडिओ देईन, तर नक्की आवर्जून पहा. तर आता बहुतेक कार्यक्रम तर झालेले आहेत. तर आता संध्याकाळी 6:30-7च्या नंतर आपल्या वाडीतले ढोल ताशा पथकसुद्धा येणार आहेत आणि त्यांची भजनसुद्धा आहेत. तर हे सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवू. तर शेवटपर्यंत पाहत राहा.
काय नाही. एक बॉल डॉट, दुसरं पण डॉट, अजून एक रवलं, एक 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 रवलं. हा, बालटेचा डोका फोडून गेला या बाब. हा चालत, टप्पू पण चालत, हेंका टप्पू फ्री हा. टप्पू टाक, चालत गेल ना. य शे टन नको करू, बरोबर आहे. चल जाऊ दे.
ए माया डब्बा ना आडवा पकड त्यांच्यासाठी. आता राहून दे, आता तुझं झालंय.
बाई आता बघूया काय करता आता.
चला मोरया.